नाशिक लोकसभेचे मतदान पाचव्या टप्प्यातील प्रक्रिया वीस मे रोजी पार पडते. यावेळी नाशिक जिल्ह्यासह सिन्नर तालुका ग्रामीण भागातूनही नागरिकांनी उत्स्फूर्त मतदान करत पंच्याहत्तर ते ऐंशी टक्के मतदान होणार असल्याची खात्री व्यक्त केली आहे. चार टप्प्यातील मतदानाचा कमी झालेला आलेख सिन्नर ग्रामीण भागात वाढणार असल्याचं चित्र समोर येत आहे. महाविकास आघाडीचे उमेदवार राजाभाऊ वाजे यांच्या पत्नी सौ दीप्तीताई वाजे, राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पक्षाचे जिल्हाध्यक्ष कोंडाजीमामा आव्हाड, लोकसभा संघटक सोमनाथजी भिसे, त्याचबरोबर सिन्नर तालुक्यातील इतरही पदाधिकारी मान्यवरांनी मतदान टक्केवारी वाढणार असल्याची माहिती दिली. नाशिक दिंडोरी लोकसभेसाठी पाचव्या टप्प्यातील मतदान प्रक्रिया पार पडते. या मतदानाचा आलेख हा पंच्याहत्तर ते ऐंशी टक्क्यांनी वाढणार असल्याची खात्रीही सिन्नर तालुक्यातील मतदारांनी व्यक्त केली. Star twenty four fast न्यूजसाठी प्रकाश शेळके, सिन्नर.